आपण रात्रभर प्रवास करून आता इथं थांबलोय. पलीकडून नाश्ता करते बघा. आपली यात्रा आहे संभाजीनगर टू वैष्णवदेवी. झाला का नाश्ता? हा झाला.
चालू आहे रे काय
बाबा चांगली प्रॅक्टिस झाली वाटतं बर्डे गावाची.
काय सगळे बनवतो आम्ही.
हा सगळे बहिणी
हा,
भाजी
कावचे पाहा तिथं आतमध्ये कावचे असन.
काय बनवत नाश्त्यात?
हा, आता खिचडी.
टाकी घ्या गॅसची,
डाळ खिचडी
हो
गॅसची टाकी घ्या.
का नुसतं खिचडी?
हो, डाळ खिचडी बनायची आता.
टाकी वड, टाकी
बाकी तिकडे आंघोळीला गेले वाटतं.
हा, बाकी आंघोळीला गेले ते काय आंघोळीला गेले काही.
घे, टाकी टाकी
गॅस टाकी घेतली घेतलं खाली तुम्ही.
तिकडे दाखवतो मी तुम्हाला लवकरच जाऊन. या हॉटेलवरती थांबलो आहे आम्ही, Yadav hotel and family restaurant. या ठरणे की उत्तम व्यवस्था आहे, पण आम्ही आमच्या हातानेच करून खाणार आहे सगळं. इकडे आंघोळ करते बघा सगळेजण.
लॉक केला पुढचं, लॉक केला पुढचं.
अरे झाली का आंघोळ? हा लॉक केलं.
अरे गोड भाऊ घेऊ की डबा आंघोळ करायला.
कपडे धुवून घेऊ काय कोण राव मी पण इथंच. हा
साबण घे तुला कपडे धुवायला. मी अंगाला
अंगाला लावायची
लावा जाऊन कपड्याला काय होतं
ते आपल्याला माहिती आहे, अंगाला लावायची, कपड्याला थोडंच माहिती कपड्याला लावायची म्हणून. होय. मस्त निर्मळ पाणी.
बरं घेऊ आता.
का बिल्डर काही बिगर जण बिगर आंघोळीची झोपली तर.
मोकळी द्यायची का?
अरे यार तुम्हाला आंघोळ करायचं नाही काय?
इकडे उद्या आला मोकळ्या बाटल्याला.
दोन दिवस नाही आज
दोन दिवस नाही करायची? आणि यांना
ते उठणारच नाही.
नाश्ता वगैरे काही करायचा नाही?
हा, नाश्ता झालं सगळे जेवायला ना टायमावर.
हा का? काय मंडळी, अ मंडळी, राम राम मंडळी.
राम राम मंडळी, या नाश्ता करायला या.
<laughs> शिवा भाऊ नाश्ता करत सगळ्यांना.
सगळ्यांना दही आणलं, दही खिचडीला टाकायला दही.
लय जीव लावतो बाबा तुम्ही माणसांना.
मग हे आमचे दाजी टिंग टॉंग जीभ न काढ बाहेर. अहो ते त्याला टाकले लावा आता साबण.
का मी इकडे मोकळे होतो.
पाणी बघून ते केलं म्हणजे अंघोळ करते. अंगात थांबणार पाणी किती अंघोळ पाच मिनिटं आंघोळ झाली पाहिजे डायरेक्ट.
अरे, असे नंगे पुंगे फोटो न काढू रे.
याला गाडीत भोंगळ करून फोटो काढून न्यायचे. याला भोंगळ करून फोटो काढून न्यायचे.
बाबू खालून काढ. आला राव बाबू, फोड आला खालून.
पोराला खायला.
खिचडी बनवली का ना?
हा, एकाड नाही रे सगळ्यांना.
खिचडी मस्त झाली हा, मस्त दिसू राहिली, एकच नंबर वास,
एकदम वास कसा येतो वास? हा.
पोरं खुश होणार एकदम मस्त.
जुन्यासाठी चालू आहे मग आता काय यात. हा हा, गावरान तुपाच पुढे आलाय का? लय आणलेले आहे.
मग आपलं तर वासानेच पोट भरलो, हा. लयच भारी वास आला.
उडू द्या ना, खायलाच आणलेलं आहे ना.
आणलेलं हे पण का पुढं लई दिवस राहिले, एक टाक लागलं. हा, येऊन द्या इकडं. येऊन इकडे नाही.
नाही नाही नाही, आपल्या हाताने टाका थोडं थोडं वरून. मग हातात माझ्याकडे.
नाही, याच्यातच नेऊन टाकन माय म्हणा.
अरे हा, याच्यात तुझ्या टाकून आणा आणा आणा.
का तूप टाकायचं काय गावरान तूप?
गावरान तूप, गावरान तुपात तडका आहे वरून.
पोरा समजा तिथून निघले डायरेक्ट घरला दुसरं थांबलेच नाही पाहिजे, आतापासूनच तयार करून द्यायचं त्यांना घेऊन. मग बाबा खिचडीला बघून तोंडाला पाणी आलं की नाही?
हा,
हा आलं ना,
आलं आलं.
कसं वाटलं?
काय गोड नाही वाटलं.
मग यांना देऊ नका.
यांना देऊ नका, यांना गाडीच्या खाली ऍडमिट करा, डॉक्टरच्या खाली ऍडमिट, दवाखान्याच्या खाली ऍडमिट करा यांना.
हा, दवाखान्यात खाली ऍडमिट करून टाका.
एक
वरून वरून दवाखाना.
वरून दवाखाना.
हा.
औषध तू पेशील का?
लयच सोय बाबा.
सोय म्हणजे आता याला
काढून घ्या ना.
वाटाणा ते
सगळं फाटत ते, हे कडी कडी फाटत असते ते.
नाही ना हो, कडीनात नाही का ते.
खाते राहो हाय का?
पाणी पिते रो, बॉक्स संपते रो. गणू
फोक मारले पाहिजे.
हम्म?
गावरान तूप पण ए काही नको बोलू.
गावरान. तू पण
चार्जिंग आता.
टोमॅटो बाटली तिकडे तिकडे.